दोन हजार एकच्या डिलिमिटेशन कमिशनच्या शिफारसीनुसार दोन हजार आठच्या पुनर्रचनेत Bhiwandi Loksabha मतदारसंघाची निर्मिती झाली आणि दोन हजार नऊच्या पहिल्या लोकसभा निवडणूक या मतदारसंघातून काँग्रेसच्या चिन्हावर suresh taware हे खासदार झाल्याने भिवंडीत काँग्रेसचा गड निर्माण झाला. मात्र दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील हे खासदार म्हणून सलग दोन वेळा निवडून आल्याने इथली राजकीय समीकरणं बदलली. आताच्या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत या संदर्भात Bhiwandi Loksabha मतदारसंघातील आजच्या परिस्थितीत असलेले राजकीय समीकरण आणि त्याचे दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीवर होणारे संभाव्य परिणाम या विषयावर मी आज बोलणार आहे. नमस्कार, मी उमेश जोशी. आपण पाहत आहात News 100 Marathi या वृत्तवाहिनीचा सर्व विषय समावेशक कार्यक्रम Manthan. मित्रांनो, लोकसभेच्या निवडणुकीचे गणित समजून घ्यायचे असेल तर त्यासाठी सर्वप्रथम या लोकसभेअंतर्गत येणाऱ्या विधानसभेतील पक्षांच्या ताकदीचा अभ्यास करणं फार महत्त्वाचं असतं. याच अनुषंगाने आज आपण Bhiwandi Loksabha अंतर्गत येणाऱ्या भिवंडी ग्रामीण, भिवंडी पूर्व, भिवंडी पश्चिम, कल्याण पश्चिम, शहापूर आणि मुरबाड या सहा विधानसभा मतदारसंघातील पक्षीय बलांविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्या पक्षांची काय ताकद आहे. भिवंडी लोकसभेअंतर्गत येणाऱ्या या सहा विधानसभा मतदारसंघांपैकी भिवंडी पश्चिम मधून महेश चौगुले तर मुरबाड विधानसभा मतदारसंघातून किसन कथोरे हे दोन भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. तर भिवंडी ग्रामीण मधून शांताराम मोरे आणि कल्याण पश्चिम मधून विश्वनाथ भोईर हे एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे आमदार आहेत. त्याचप्रमाणे शहापूर विधानसभा मतदारसंघामधून अजित पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी काँग्रेसचे दौलत दरोडा तर भिवंडी पूर्व विधानसभा मतदारसंघातून समाजवादी पक्षाचे रईस शेख असे सहा आमदार Bhiwandi Loksabha अंतर्गत येणाऱ्या विधानसभा क्षेत्रात आहेत. भिवंडी लोकसभेअंतर्गत येणाऱ्या विधानसभा क्षेत्रातील आजच्या पक्षीय आकडेवारी बघून सगळ्यांच्याच लक्षात आलं असेल की सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघांमध्ये महायुतीचे आमदार आहेत, तर एक जागा ही समाजवादी पक्षाच्या आमदारांकडे आहे. समाजवादी पक्षात जो महाविकास आघाडी जी आहे त्यात स्थान मिळालेलं नसलं तरी आतापर्यंत समाजवादी पक्षाने काही मुद्द्यांवर महाविकास आघाडीला पाठिंबा दिला. त्यामुळे समाजवादी पक्षाचे रईस शेख हे महाविकास आघाडीच्या उमेदवारांनाच मदत करतील यात शंका नाही.
Bhiwandi Loksabha मतदारसंघातील विधानसभा मतदारसंघाच्या सध्याच्या राजकीय परिस्थिती समजून घेतल्यानंतर आपण या मतदारसंघाचा थोडा इतिहासही जाणून घेऊ. या मतदारसंघाचा इतिहास फार मोठा नाही, कारण मी अगोदरच सांगितल्याप्रमाणे या मतदारसंघाची निर्मिती दोन हजार आठ सालीच्या पुनर्रचनेत झाली. लगेचच दोन हजार नऊ मध्ये पहिल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून काँग्रेसच्या चिन्हावर suresh taware हे खासदार झाले होते. त्यानंतर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणावीस या दोन्ही लोकसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाचे कपिल पाटील खासदार म्हणून निवडून आले. विशेष म्हणजे दोन हजार चौदा पेक्षा दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत खासदार कपिल पाटील यांच्या मताधिक्यात सुद्धा वाढ झाली होती. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत कपिल पाटील यांनी एकूण मतांच्या बावन्न पूर्णांक नऊ टक्के इतकी मते मिळवली. दुसऱ्या क्रमांकावर असलेल्या काँग्रेसच्या suresh taware यांचा एक लाख छप्पन्न हजार मतांनी पराभव झाला. यावरून आपल्याला कपिल पाटील यांच्या राजकीय ताकदीचा अंदाज येतो. याच राजकीय ताकदीमुळे कपिल पाटील यांना केंद्र सरकारने तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. सध्याचे केंद्रातील पंचायत राजमंत्री खासदार कपिल पाटील यांच्याविषयी आपण आता थोडक्यात जाणून घेऊया. म्हणजे बहुतांश लोकांना ते माहिती आहे, तरी एकदा पुन्हा त्या संदर्भात आपण चर्चा करून घ्या, ज्यांना माहिती नसेल त्यांच्यासाठी. खासदार कपिल पाटील यांनी आपल्या राजकारणाची सुरुवात भिवंडी तालुक्यातील दिवे अंजूर या गावच्या सरपंच पदापासून केली. सरपंच पदावर राहिल्यामुळे आजही मतदारसंघातील खालच्या पातळीवर त्यांची चांगली पकड आहे. सरपंच, पंचायत समिती सदस्य, जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद अध्यक्ष तसेच महाराष्ट्रातील अग्रगण्य ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे अध्यक्ष ते केंद्रीय राज्यमंत्री हा प्रेरणादायी राजकीय प्रवास कपिल पाटील यांनी केला व याच त्यांच्या कार्याची दखल घेत मोदी सरकारने त्यांना तिसऱ्यांदा लोकसभेची उमेदवारी दिली. भिवंडी लोकसभेसाठी महायुतीने उमेदवार म्हणून खासदार कपिल पाटील यांच्या नावाची घोषणा केली, तर दुसरीकडे मात्र महाविकास आघाडीचे जागा वाटप अद्यापही ठरलेले नाही. काँग्रेस जे पारंपरिक मतदार जे आहेत, जसं मुस्लिम समाज हा त्यांचा पारंपरिक मतदार आहे असं काँग्रेसचं म्हणणं आहे, याची संख्या जास्त असल्यामुळे या मतदारसंघावर काँग्रेस दावा करत आहे, तर दुसरीकडे हा मतदारसंघ शरद पवार गटाला मिळावा अशी मागणी होत आहे. कारण शरद पवार गटाकडून सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्यामामा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहे.
शरद पवार गटाकडून इच्छुक असलेल्या बाळामामांची ओळख सांगायची असेल तर राष्ट्रवादी हा त्यांचा सातवा पक्ष आहे. सुरेश म्हात्रे म्हणजे बाळ्यामामा यांचा आजपर्यंतचा राजकीय प्रवास हा शिवसेना, मनसे, भाजपा, पुन्हा शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी, पुन्हा शिवसेना, त्यानंतर पुन्हा राष्ट्रवादी शरद पवार गट असा आहे. सुरेश म्हात्रे यांचा मतदारसंघातील वैयक्तिक ताकद किंवा त्यांची पकड चांगली आहे असं बोललं जातं, पण ही ताकद लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी पुरेल का हा प्रश्न. कारण महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर दोन हजार चौदा साली सुरेश म्हात्रे यांनी Bhiwandi Loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवली. त्यावेळेस ते तिसऱ्या क्रमांकावर राहिले होते. त्यांना फक्त त्र्याण्णव हजार मतं मिळाली. एकीकडे कपिल पाटील पाच लाखांचे मताधिक्य घेत असताना एक लाखही पार न केलेले सुरेश म्हात्रे त्यांना टक्कर देऊ शकतील का हा मोठा प्रश्न. दुसरीकडे हा मतदारसंघ कायम काँग्रेसकडे राहिल्यामुळे हा मतदारसंघ काँग्रेस शरद पवारांना देणार का हा सुद्धा एक प्रश्न. एकूणच काय तर Bhiwandi Loksabha मतदारसंघात महाविकास आघाडी समोर अनेक प्रश्न उभे ठाकले आहेत आणि त्यांचे उत्तर शोधण्याचा वेळ त्यांच्याकडे जराही शिल्लक राहिलेला नाही. दुसरीकडे महाविकास आघाडीने कपिल पाटील यांना उमेदवारी देऊन मतदारसंघात सातत्य सध्या जरी कपिल पाटील यांनी आघाडी घेतली असली तरी महाविकास आघाडी त्यांना आव्हान देऊ शकते का हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं, Bhiwandi Loksabha मतदारसंघाची परिस्थिती काय असेल आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, महत्त्वाचं म्हणजे न्यूज हंड्रेड या मराठी यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.